उद्योगधंदा आपल्याकडे इकडे काहीच नाही आता सध्या.
काहीच नाही.
काही नाही.
मग
सगळे आपले बाहेर लोक, मुंबई, pune.
हे बघा, हे गावातलं घर जे पाण्याखाली गेलं आणि पाण्याबाहेर आल्यानंतर असं दिसतंय. हा आहे महाड रस्ता, मी परत एकदा सांगतोय. ही अशी खिंड आहे आणि या खिंडीमध्ये हा रस्ता चाललाय खिंडीमधून.
ते तिकडे एक
फक्त दगड बाकी आहेत. या धरणाच्या कडेने बघा रान मेवा. या बघा गतीश दादा तर एकदम खुश झालेत बघून. हो का, पाहिजे तेवढा तोडून खा, लय झाड आहेत अशी इथं. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. तर मी आता आहे देवघर या धरणामध्ये असलेल्या हिर्डोशी या गावामध्ये. हे गाव तुम्हाला इथं तुम्ही तर म्हणताल आता की हे आजूबाजूला तर तुम्हाला सगळं म्हणजे मोकळं रान दिसतंय, तर हे जे गाव आहे हे पुनर्वसित झालेलं आहे या वरच्या डोंगरावरती. आणि आपण आता पाण्यात बुडालेल्या या गावामध्ये 21 वर्षानंतर आलेलो आहे. 21 नाही 24 वर्षानंतर, कारण 2001 साली या धरणामधून हे गाव पुनर्वसन केलेलं आहे. तर वरती हे गाव आहे आणि अशा प्रकारे आपण या गावाच्या या रस्त्यावर थांबलेलो आहे. हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये खूप रोमांचक आणि मनोरंजक अशी माहिती भेटणार आहे या गावाबद्दल. नदी किंवा कुठल्याही जलप्रवाहाच्या पात्रामध्ये पाण्याचा प्रवाह अडवून त्याचा मोठ्या प्रमाणावर साठा करण्यासाठी बांधण्यात येणारी विस्तृत भिंत म्हणजे धरण. महाराष्ट्रात सुमारे 1821 धरणं आहेत, तर लहान व मध्यम आकाराची 1004 धरणे आहेत. nira देवघर धरण हे 2000 साली बनवण्यात आले. या धरणामुळे या नदीकाठची गावं पाण्याखाली गेली. यापैकीच एक गाव म्हणजे हिर्डोशी. 2001 मध्ये या गावचे पुनर्वसन झाले, पण या गावचे अस्तित्व अजूनही या धरणात आणि येथील गावकऱ्यांच्या मनात टिकून आहे. तर नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत bhor तालुक्यात असलेल्या हिर्डोशी नंबर 3 या गावामध्ये. आणि या गावचे गावकरी आपले आत्माराम तामकर दादा इथं भेटलेले आहेत आपल्याला. तर या गावाबद्दल आपल्याला माहिती देणार आहेत. या गावची लोकसंख्या किती आहे आपल्या?
लोकसंख्या तशी सांगता येणार नाही, पण 500 मतदान आहे.
500-600 मतदान आहे.
600.
बरोबर.
परत बोरला बाजारपेठ आहे, मग बोरला जायला लागतं बाजार बिजार आणायला.
होय. आपल्या गावात आता गावातली जी लहान मुलं आहेत ती अंगणवाडी म्हणा किंवा माध्यमिक शिक्षण पहिली ते पाचवी हे म्हणजे हे कुठे आहे आपल्याला शाळेचे?
इथं चौथीपर्यंत शाळा आहे.
गावात चौथीपर्यंत.
या गावात अंगणवाडी आहे.
हां, बरं.
दहावीपर्यंत शाळा पलीकडे
दहावीपर्यंत पलीकडं.
टाकीच्या मळा.
बरं बरं. म्हणजे अंतर तरी जवळच आहे का लांब आहे?
अंतर 2-3 किलोमीटर आहे.
काय पीक आपल्या इथं म्हणजे घेतलं जातं?
भात भात, नाचणी, कवचित वरबी घेतात.
बरं. इथं आपल्याला आजूबाजूला बांबू सुद्धा दिसतोय, तर इथं बांबूची शेती पण केली जाते काय?
हा, बांबूचा व्यवसाय म्हणजे बांबू तोड करते, तोडून ते म्हणजे असे व्यापाऱ्यांना देतात म्हणजे.
हां. तुमचं जे आता हे गाव आहे हे पुनर्वसन केलेलं गाव आहे, तर तुमचे जे जुनं गाव होतं धरणात गेलेलं ते दिसतं का अजून सुद्धा?
हां हा, पुनर्वसन. हा, दिसतं दिसतं, निम्म दिसतं, निम्म आहे.
बरं, thank you दादा, तुम्ही आम्हाला वेळ दिला.
<laughs> चालेल,
<laughs> आम्ही जरा आता तुमचं गाव एक्सप्लोर करतो, बघतो कसं काय आहे.
बघा बघा.
आता या गावात आपल्याला दिसत आहेत एक 8-9 घरं दिसत आहेत जुन्या प्रकारची. या गावातलं जीवनशैली पण बघूयात आणि तुम्हाला दाखवतो गाव. हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. तर मित्रांनो इथे बघा, अशा प्रकारे डोंगराच्या साईडला इथे बांबूची शेती केली जाते. इथं असे बांबू लावलेले आहेत इथल्या गावकऱ्यांनी. असे मोठे झाले, चांगले हे झाले की ते मार्केटमध्ये विकतात. इथे समोरच आपल्याला दिसते एक अंगणवाडी आणि इथे आहेत अशी कौलारू घरं. हे बघा, समोरच्या बाजूला आपल्याला इथे दिसतंय नीरा नदी. या नीरा नदीच्या वर बसवलेलं देवघर धरण. देवघर धरण त्या पुढच्या साईडला आहे, पण ही नीरा नदी इथे चाललेली आहे, वाहती आहे. हे बघा, हिर्डोशी नंबर 3 गाव.
परड म्हणतात, परड परड.
परड बनवलंय का हे गुरांसाठी? मग
भाजीपाला आपण
भाजीपाला बनवलाय. ओके,
हे बघा कसं ओपन होती दिसत असेल आपल्याला. करवंद विकतात एक ना.
हे परड बनवलेलं आहे बघा इथं, आणि असं कुंपण घातलेलं आहे याला रानडुकरांपासून बचाव करण्यासाठी.
तुझं नाव काय? ऋषभ आणि विनायक.
जांभळाला झाड, जांभूळ लय भारी आले बघा.
तर हे बघा, ही गावात ही घरं ही गली म्हणू शकतो आपण.
इथे परड दिसते अजून एक, आतमध्ये कोंबड्या आहेत आणि झाडं पण लावलेली आहेत आतमध्ये. आता या गल्लीतून जाऊयात.
उन्हाळ्यात
शिकाकाईचं झाड, बारीक पाला आहे शिकाकाईचा, एकदम चिंचाचा सारखा. चिंच, हा चिंचाचा पाला पण मोठा आहे, पण त्याच्यापेक्षा बारीक आहे हा शिकाकाई.
काटे असतात बाहेर. या आडव्या साप आला बरोबर.
आडुळसा, आडुळसा ना,
आडोळसा, आडोळसा बघा,
याच्यामुळे साप घरात एंट्री करत नाही असं म्हटलं जातं. हे तुम्हाला दिसत असेल, हे ग्रामीण भागात अतिशय महत्त्वाच्या गोष्टी असतात मित्रांनो.
गरगटे बरोबर.
काय ते?
आळू.
वडी वडी करायची बेसन इकडं मग बांबूची शेती ना.
हा, आवडीची ही झाडे.
बांबू.
उद्योगधंदे काय आहेत सर आपल्या गावातले?
उद्योगधंदा आपल्याकडे इकडे काहीच नाही आता सध्या, काही नाही.
काहीच नाहीये.
सगळे आपले बाहेर लोक, मुंबई pune कामाधंद्याला.
मग याचे सध्या जी गावात थोडीफार संख्या आहे त्यांचा उदरनिर्वाह काय आहे?
आता काय शेती थोडीशी राहिलेली.
शेती राहिलेली थोडीफार.
हो, थोडीफार ते आपले करतात आणि काय हे करतात.
हा हा. मुख्य कोणती शेती करतात आपण?
काय नाचणी, भात, वरवी.
म्हणजे ती एक सीझनरी झाली बा, सीझनमध्येच फक्त.
हो हो, सीझनमध्ये तेवढी एकच वर्षातनी तेवढे करतात.
आता तुम्हाला तुम्ही सिटी शहरपासून तुम्ही ग्रामीणकडे आलाय.
ग्रामीण 30 किलोमीटर bhor आम्हाला सगळं बाजार बिजार सगळं.
हा, मग bhor 30 किलोमीटर.
हो,
तुम्हाला रात्र वगैरे झाली की कोणाला काही त्रास झाला, मग तुम्हाला भोरच जावं लागतं. हॉस्पिटल वगैरे नाही आहे?
bhor bhor हॉस्पिटल आहे, आता झाले आता नवीन, इथंच झालं आपलं.
कुठं झालेलं आहे? आपल्या गावामध्ये झालेलं आहे हॉस्पिटल.
हो, गावामध्ये.
पूर्ण सेवा, डॉक्टर काय हजर असतात.
हो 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 हो.
बरं, तुम्हाला बसेस वगैरे येण्यासाठी?
बस आता बंद आहे सध्या, रस्ता बंद असल्यामुळे घाट पडलाय ना इकडे, त्याच्यामुळे महाड पंढरपूर बस बंद आहेत आता सध्या.
हां,
बरोबर.
हो
तर मग तुम्हाला फक्त स्वतःचं वाहन असेल तेव्हाच तुम्ही जाऊ शकता.
हो, स्वतःचे वाहन आहे, सगळ्यांना स्वतःचे वाहन आहे.
सर, तुम्हाला एक अतिशय एक महत्त्वाचा प्रश्न विचारतो. तुम्हाला शहरपेक्षा तुम्हाला गाव आवडतं का शहर आवडतं?
नाही, आता सध्या लोकांना गावच आवडतं, गाव गाव ते गावच.
हा,
शहरमध्ये काय काय कामधंद्यासाठी व्यवसायासाठी बाहेर जातात, नाही तर शहर.
बरं, शहरमध्ये माणसं चांगली आहेत का गावाकडे माणसं चांगली आहेत?
गावाकडे.
तर मित्रांनो.
तर मित्रांनो आपण आता घरं बघितली गावातली. आता आपण इथे आलो, इथे गावातली मंदिरं तुम्हाला मंदिरं दाखवतो. खूप भारी मंदिरं आहेत. कळस तर असला भारी आहे ना, कलर बिलर देऊन एकदम चकाचक आहेत. हे बघा, ही गावातली मंदिरं. त्याच्या शेजारी अजून एक मंदिर आहे, आपण समोर जाऊन बघूयात. या मंदिराच्या खालच्या बाजूला बघा ही अशी टेकडी आहे आणि हे खाली धरण, हे पूर्ण असं पाणी इकडे आलेलं आहे.
हे बघा, हे वाघजाई देवीचं मंदिर आहे आणि इथे जोगेश्वरी मंदिर आहे, जोगेश्वरी देवीचं मंदिर. समोरच आपल्याला एक छोटीशी शाळा पण दिसती, अंगणवाडी वाटतं. आणि हा इथे स्टेज आहे, गावातले सगळे कार्यक्रम इथंच होतात असं वाटतंय मला. पण हाच आहे, भरपूर मोठी जागा आहे आणि परिसर पण. ही चौथीपर्यंतची शाळा, आज शाळेला सुट्टी आहे.
दोन पाण्याचे विहिरी आहेत.
विहीर आहेत का कुठे?
एक काम चालू आहे विहिरीचं.
बरोबर.
एक आता चालू आहे आणि त्याच्या खाल्या साईडला बघा इथे विहीर आहे.
हा, त्या ह्याच्यात विहीर आहे का आतमध्ये?
हे बघा इथे इथे इथून दिसते बघा जवळ.
हा, इकडे.
हे काय विहीर दिसते.
हा, दिसते ना ते काय.
आणि हे नवीन चालू आहे आता. बांधकाम चालू आहे.
ही नदी आहे आणि या साईडचा ओढा.
हा इकडे बहुतेक 5-6 वड असते, 5-6 वड आहे.
आणि इथे होय, भरपूर ओढ आहे, पण भरपूर मोठे आहेत ना.
त्याच्यात खाली खालपर्यंत गेलं मोठे मोठे वड.
हे सगळं मैदान आहे शाळेचा, भारी मैदान आहे एकदम. आणि आपले जोगेश्वरी मंदिर,
कांगुरवा जोगेश
कांगरुमल जोगेश्वरी. आमच्याकडं पण आहे जोगेश्वरीचं मंदिर, आपलं केसनंदला.
आहे ना.
हे बघा, कांगरुमल आणि जोगेश्वरी मंदिर, वाघजाई देवी प्रसन्न. चला आता आपण चाललोय जुनं गाव बघायला, धरणातलं. धरणातलं गाव बघायला चाललोय. पण इथं रानमेवा आपल्याला जबरदस्त पाहायला मिळते बघा, हे बघा. तर मित्रांनो, करवंद सापडलेत आपल्याला एवढी तोडून आपण आता मस्तपैकी खाऊयात. नदीच्या पात्रात आलो डायरेक्ट. ही भात शेतीचं खळं होतं.
इकडे काय दिसतं दगड इथे? उडवा म्हणजे जोडलेलं भात आहे राहते का?
म्हणजे पहिले या घरामध्ये सर आपलं हे गाव होतं.
हा, ते त्याच्यामध्ये
हे फॉरेस्ट खात्याचं ऑफिस, वन विभागाचं ऑफिस हे पण ना, हे
कंच नाही, एक घर आहे.
घर आहेत का? हे बघा, हे गावातलं घर जे पाण्याखाली गेलं आणि पाण्याबाहेर आल्यानंतर असं दिसतंय. आपल्यासोबत जे काका आलेत त्यांचं हे घर होतं आणि त्या घराची आता पाण्यामुळे अशी अवस्था झाली, पूर्ण घर पडलेलं आहे. इथून जवळच बाजारपेठ होती. आणि हे बघा, अजून हे एक घर, या घराची माती सगळी निघून गेलेली आहे आणि दगडही रचलेली राहिलेली आहेत फक्त, त्याच्यावर रचलेली दगडं. ही एक खोली, दोन. या धरणामध्ये हा एक रस्ता दिसतो आपल्याला, हा जुना महाड रस्ता आहे. तर मित्रांनो, मी आता आहे जुन्या हिर्डोशी गावामध्ये. हे गाव आहे जे धरणामध्ये गेलेलं आहे आणि आत्ता गाव वसलेलं आहे ह्या वरती डोंगरावरती. आणि तुम्ही माझ्या आजूबाजूला बघू शकता, संपूर्णपणे पाणी आहे आणि या पाण्यामध्ये हा डांबरी रस्ता आहे. हा जो रस्ता आहे तो आहे जुना महाड रोड. आता घाटाघाटाने जावं लागतं, पण त्यावेळी हा रस्ता होता जो आता खूप जास्त खराब अवस्थेत आहे आणि वापरत नाहीये.
या शिवाजीचं ते पुतळं आहे ना, त्या समोरच अशी पेठ लांब होती.
पेठ म्हणजे घरं होती का बाजारपेठ होती?
तर पेठ बाजारपेठमध्ये घरच होते.
हा का?
घर, दुकानं बिकानं, किराणा मालाचं दुकान, कपड्याचं दुकान,
मार्केट आपलं, दुकानं बिकानं सगळे. हां
हम्म.
असे अनेक दुकानं होते.
हां.
मग ते आता पूर्ण आजही पाण्याखालीच आहे का?
पाणी घाले
हे पाणी किती खोल असेल बरं खाली?
50 फूट खाली असं 50.
50 फूट. आणि ही समोरची पुढच्या बाजूची नदी आहे का ती? म्हणजे इकडे तर आता वाढलेलं आहे हे.
एक तास आहे ना, गेला ना सरळ सरळ ती नदी आहे.
हा, हो हो हो. ते डोंगराच्या साईडने जाणारी नदी आहे मित्रांनो. आणि हे नदी, हे पाणी इकडे आलेलं आहे, गावात आलेलं पाणी आहे इकडे.
ती 60
कुठे गोठे खेळायचे इथं का?
गोट्या क्रिकेट.
हा हा. ते काय बरं तिथं ते बांधलेलं दिसते ते,
अहो, ते शिवाजीचा पुतळा होता.
तिथं शिवाजी महाराजांचा पुतळा,
याला वर टाकीच्या मावून आलाय या की तुम्हाला दाखवतो.
इथं महाराजांचा स्टॅच्यू होता, इथं स्मारक होतं. इथं पण अजून एक रस्ता दिसतोय.
हा पेठात गेलेला रोड आहे.
होय,
आणि असाच रोड गेलाय.
पेठत गेलेला रस्ता आहे. अजून एक कच्चा रस्ता, आता रस्ता दिसतोय तिथे डांबरी.
हा रस्ता
आणि हे काय बरं,
ते हॉटेलच होते. हॉटेलवाल्यानी दत्ताचं मंदिर बांधलं.
मग ते दत्त मंदिर आहे का आतमध्ये?
हा.
आणि हॉटेलमध्ये आहे दत्त मंदिर.
या धरणामध्ये बघा, या पाण्यामध्ये पोलीस चौकी सुद्धा आहे बुडालेली. त्या गिरणीचा बेस दिसतोय, ते नट बोल्ट अजून आहेत तिथे त्याला.
तेच की, म्हणजे आमच्या अगोदर.
रस्ता कसला झालाय ना. तुम्ही किती दिवसात ना आले गावात तुम्ही?
कोण? माझं सारखं इकडं असतं हो.
होय,
सारखं होतं. आणि चालू आहे ना.
कंटाळा आला की आपला सहज यायचं.
शाळा होती मोठी. सातवीपर्यंत शाळा होती.
7वी पर्यंत शाळा.
तिथे एक वर्ग होता या इथं, ते लांबच होती शाळा.
हा हा, शाळेचं मैदान कुठे आहे?
मैदान हे काय शाळेचं मैदान हे, आणि इकडे दवाखाना.
होय, बर. आणि इथं शाळेतच होतं का आपला महाराजांचा पुतळा?
हा हा,
स्टेज वगैरे असं.
हे मैदान शाळेचं.
ही झाडं लावलेली दिसतात आहे का नाही?
हा, झाड झाड निलगिरीची झाड.
निलगिरीची झाडाचं खोड राहिले फक्त आता.
ही झाडं कशी होती दिसतात का?
हा हा, अशी समोर
चांगली झाडं, तशी ही झाडं होती अशी.
तशी ही झाडं होती, पण पाण्यामध्ये आता सगळी ही झाली, कुजली सगळी, आता खोड राहिले फक्त ते बी.
हा, हे काय हे बघ.
या ठिकाणी आपण आता आलेलो आहे. ही तर शाळा आहे बरं का, आणि शाळेच्या बाजूलाच इथे आहे सरकारी दवाखाना. इथे टाईल्स पण दिसते बघा अजून, प्लास्टर दिसते अजून पडलेलं आहे बघा, सगळं प्लास्टर आहे. भिंत कसली जाड आहे ही. हे बघा, या गावातलं हे झाड आकाशी, आकाशी ना,
आकाश.
आकाशाचं झाड आहे आकाशा. खूप मोठं झाड होतं हे. जुनी विहीर आहे बघा बांधलेली चांगली,
50 नाही, 30-40 फूट असेल.
40 फूट खोल विहीर आहे बघा, 30 ते 40 फुटाची विहीर मस्त बांधलेली आहे. पण
झऱ्याचं पाणी होतं.
आता ह्याच्यात सगळी माती गेलेली आहे विहिरीत.
चला मित्रांनो, आपण आता या धरणामध्ये असलेलं काकांचं गाव पाहिलंय. आता आपण परत वर जाऊयात. मित्रांनो, दम लागलाय, पण एखाद्या मेंढ्याचा कळप कसा चरत चरत जातो तसं आम्ही चाललोय. जिथं दिसेल तिथं करवंद दिसतात, रानमेवा दिसतोय, दिसतोय का हे बघा. आणि आम्ही सिम्पली असा तोडून खातोय, गोड आहे. तर मित्रांनो, हे होतं आपल्या काकांचं हिर्डोशी गाव, जे आपल्या देवघर धरणामध्ये पाण्यामध्ये पूर्ण गेलं. काकांनी आपल्याला गाव दाखवण्यामध्ये आणि इथली आजूबाजूची सर्व माहिती देण्यामध्ये खूप सहकार्य केलं. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. कोणत्याही कारणास्तव जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. काकांचे मनापासून खूप आभार, धन्यवाद, तुम्ही आम्हाला माहिती दिली, thank you. Naveen video बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात आपण अशाच एका मनोरंजक आणि रोमांचक व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय.